पुरुषांसाठी 20 आवश्यक नियम. प्रत्येक पुरुषामध्ये हे 20 गुण असायलाच हवेत. नंबर 1, बसल्या बसल्या कुणाशी हातमिळवणी करू नका. जेव्हाही तुम्हाला कुणाशी हात मिळवायचा असेल त्यावेळी उभे राहा. कुणाशी तुमची पहिली भेट असेल, तुम्हाला कुणाचं स्वागत करायचं असेल त्यावेळी ते उभे राहून करा. नंबर 2, तुमच्या पत्नीची रिस्पेक्ट करा. नंबर 3, तुमच्या मुलांचं रक्षण करा. नंबर 4, तुमच्या आईवडिलांची काळजी घ्या. ते तुम्हाला काय सांगताय ते समजून घ्या, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. नंबर 5, ज्यावेळी तुम्ही कुणाच्या तरी घरी पाहुणे म्हणून जाल किंवा तुमच्या घरी ज्यावेळी तुम्ही जेवण करत असाल त्यावेळी जेवणाची बुराई करू नका. जेवणाला वाईट म्हणू नका. खारटच आहे, आळणीच आहे, तिखटच आहे, प्रत्येक वेळी अशा चुका काढू नका. नंबर 6, तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुम्ही जे काही काम करत असाल त्या ठिकाणी अशा एखाद्या कामाचं क्रेडिट फक्त तुम्ही एकटे घेऊ नका. जे काम तुम्ही टीमने पूर्ण केलं असेल तुमच्या टीमला सुद्धा क्रेडिट द्या. नंबर 7, जे व्यक्ती तुमच्या प्रेमाचे भागीदार आहेत त्यांच्यावर भरपूर प्रेम करा, म्हणजेच तुमच्या कुटुंबावर प्रेम करा. नंबर 8, ज्या ठिकाणी तुम्हाला आमंत्रित नसेल केलं गेलं आहे त्या ठिकाणी जाऊ नका. नंबर 9, नात्यासाठी किंवा मैत्रीसाठी कधीही कुणाजवळही भीक मागू नका. विनाकारण कुणाच्या जवळ झुकू नका. नंबर 10, तुम्ही जिथे कुठे जात असाल स्वतःला चांगलं प्रेझेंट करा, चांगले कपडे घाला. नंबर 11, तुम्ही कुठेही जात असाल तुमच्या खिशात काही पैसे असू द्या, आता किती पैसे ते कुणालाही सांगायची गरज नाही. नंबर 12, ज्यावेळी तुम्ही कोणाशी तरी बोलत असाल त्यावेळी समोरच्याकडे बघा, त्याला प्रतिसाद द्या, त्यांचं म्हणणं तुम्हाला समजतंय, तुम्ही ऐकून घेत आहात असं त्याला शो करा. नंबर 13, विनाकारण अशा लोकांवर राग करू नका ज्या लोकांना तुमचा काहीच फरक पडत नाही. आणि तुमच्या जवळच्या व्यक्तीवर राग काढण्याआधी विचार करा, त्यांच्यावर विनाकारण राग काढू नका. नंबर 14, तुमचा दुसरीकडचा संताप तुमच्या पत्नीवर काढू नका. नंबर 15, तुम्ही जे कोणतं काम करत असाल ते इमानदारीने करा. नंबर 16, तुमच्या पत्नीचे वेळोवेळी कौतुक करत राहा. नंबर 17, तुमच्या पालकांची मरेपर्यंत सेवा करा. नंबर 18, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मुलांना वेळ द्या. नंबर 19, स्वावलंबी बना. नंबर 20, स्वतःची काम स्वतः करा, कुणावरच अवलंबून राहू नका. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.